त्या नाटिका का ठेवतो आपण. पुढच्या वर्षी 8 तारखेला आपल्याला 21 लग्न लावायचे आहे जर जाल चावल.
अरे बापरे.
हो हो. मग आई वडील मुलांकडून, त्याच्या आईबापाकडून काही घ्यायचं नाही आहे. गावात जायचं, प्रत्येकाकडून 100 रुपये वर्गणी करायची आणि 21 लग्न लावायचं.
क्या बात आहे.
जे दुर्गादेवीला, गणपतीला लोक जेवण देण्यापेक्षा त्या जेवणात
त्या जेवणामध्ये लग्न होऊन जातात. हां, कम्प्युटर लॅब नाही. मित्र हो नमस्कार. आपण आलेलो आहोत स्वर्गीय रामजी रुडे शिक्षण व क्रीडा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, उमरी पठार, श्री भाऊरावजी रुडे इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, उमरी पठार, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ इथे भेट देण्यासाठी आपण गडचिरोलीहून इथे आलेलो आहोत. खरोखर 3 वर्षाच्या फोनवरील संवादानंतर ही पहिली भेट माझी अतिशय अविस्मरणीय, कारण इथलं काम जेवढ्या मानवतेचं आहे येथील लोकसुद्धा तितक्याच प्रेम भावनेने आपल्याला हे सगळं कार्य करीत असताना दिसतात. अगदी सगळेच्या सगळेच. आज मला या प्रवासात जे काही अनुभव आले ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, पण लेखनातून सुद्धा ते व्यक्त होणार आहे. ही आपण त्यांची शाळा बघतोय. या शाळेचं संपूर्ण बांधकाम हे आत्ता जस्ट सुरू आहे आणि पहिलीपासून तर 12वीपर्यंत आणि इंग्लिश माध्यमातून हे शिक्षण या शाळेतून दिलं जात आहे. सन्माननीय रुडे सरांनी अतिशय शून्यातून हे सर्व एम्पायर उभं करीत आहेत लोककल्याणासाठी फक्त. साहिल दादा आपल्याला हां जवळी फाट्यावरून त्याने आपल्याला इथे रिसीव्ह केलं आणि तिथून आम्ही बसलो आणि या उमरी पठार या गावापर्यंत त्याने आम्हाला इथे आणून सोडला. परत आता आम्ही एक जवळच एक वृद्धाश्रम आहे ते बघायला चाललो.
बोला म्हणा. जवळपास आता तुम्ही आता विचार करा, मी किती सेवा करतो सरांची, कारण तो माणूस खरोखरच त्या ह्याचा आहे.
आहे, करण्यासारखेच आहेत ते.
मी तुम्हाला खोटं वाटल, तुम्हाला एक हे वाटल, मी अजूनही वडिलांच्या हातात ग्लास नाही दिला. कारण तो माणूस पूर्ण आयुष्य.
अच्छा.
160.
आता इथे 160.
160 आहे हजर. एक लेडीज वार्ड आहे. हा लेडीज वार्ड बघा ना.
आपण भेट देत आहोत एका वृद्धाश्रमाला.
यवतमाळ जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे हे सुसज्ज असे वृद्धाश्रम आहे.
आजी कशी आहे? ऐकू जात नाही.
वृद्धाश्रमाला सुसज्ज म्हणत असताना दुःख होते की लेकरं असूनसुद्धा जे लेकरं आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही, त्यांच्या वार्धक्य काळात त्यांना अशा ठिकाणी आणून ठेवल्या जाते आणि हे लोक जीवनातील अखेरच्या दिवसांमध्ये अनंत यातनासह विविध आठवणींना उजाळा देत इथे जगत आहेत.
हां, नमस्कार नमस्कार. हां, हो ना, इतकं सगळं पाहिल्यावर माणूस म्हणजे काय साधी गोष्ट नाही ना ही अशी इतकं सगळं लोकांना. मी गडचिरोलीहून आलो.
चिरोली, गडचिरोली.
गडचिरोली. हो, नागपूरच्या पलीकडे आहे तिकडे. हां, हो.
एवढ्या दुरून आले. आश्रमशाळा पाहायला.
तुम्ही कुठले?
मी दारापाशी हात नाही.
अच्छा, इथे जवळपास. मी गडचिरोलीहून. हो. हां, सगळं छान आहे ना इथे?
लय दुरून आले.
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर ना?
अति आनंदात आहोत.
हो. वा वा.
सुखी आहो, आनंदी आहो, काही कोण्या गोष्टीची कमी नाही.
पहिल्यांदा मी वृद्धाश्रमात आलो, याआधी कधीच नाही गेलेलो आणि फक्त पाहिलेला, पण आज खरंच समाधान वाटलं.
हो. वृद्धाश्रम म्हणून आम्ही इतके सुखी आहोत. हा, आमच्या पोटी बाळ आले, जन्माले, पण काही त्यांच्या पोटी म्हणजे भगवंतानं असा एक बाळ सोडला आमच्यासाठी का खूप सुखी ठेवला.
नाही, बरोबर बरोबर,
आज दोन चार एक मायबाप नाही पोचणं, आज 165 लोक आहेत. एवढ्या
खरी गोष्ट.
गुण नाही भाऊ.
60 लोक जाग्यावरचे आहेत.
हां.
जाग्यावर त्याले जेवण पाणी आंघोळ सगळं करा लागते.
अरे बापरे बाप.
निघाले लंगडे खुळाले.
आम्ही तर हिंडते फिरते आहो इकडचे, पण हा समोरचा हा 60 लोक आहेत.
मुलं बिलं भेटायला येतात का कधी?
कोणी नाही येत भेटायला, नाही येत, काही नाही.
कोणी नाही.
कोणाचे असले ते येते कधी नाही, आमच्यासारखे तिथं कोणीच नाही.
अच्छा
आता 6 वर्ष होऊन राहिले.
अच्छा. खूप मोठं काम आहे पण हे खूपच मोठं काम आहे.
काय करते बेटा तू?
इकडे बरेच आहे.
हो, मी गडचिरोलीमध्ये आहे, तिकडे शिक्षक आहे, लहान मुलांना शिकवतो मी पण.
हा, छान छान.
हं.
सुखी राहा बाबा, आनंदी राहा, आशीर्वाद आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
असेच आठवण आली तर भेटायला येत.
नक्की नक्की. आता तर रिलेशन जुळले नाही का?
आम्ही आहो तोपर्यंत आमची
आता रुडे सरांनी 3 वर्षापासून फोनवर आमचं बोलणं व्हायचं, पहिल्यांदा आता भेटायला आलो, खरंच खूप छान छान वाटलं. ठीक आहे. हां. नाही, माणूस रडू येऊन जाते जास्त अजून. हम्म.
पण ते टीव्हीला गेलो चालत कामं करत आहे, माणूस नाही दिसतो मला.
हा.
लाल टू व्हीलर होती, लाल कलरची टू व्हीलर स्प्लेंडर.
हा हा.
गाडी चालू ते माणूस नाही दिसत.
मेला तो, मेला. घरी जाऊन मेला.
नाही हो, काय खाणं पिणं कधी हो?
हो, मेला.
दिवस आहे का?
घरी गेला होता, तो मला बाहेर. घरी जाऊन मेला.
नाही, इथे रडू कोसळते माणसाला. रडू येते.
आणि हिनं कायले फाडाव, टाकून दे म्हणा थोडस. आता कोणी फाटेपर्यंत नेसते ना हो. आता पहिले नेसले नाही तर आहे का? नाही कोणाचं फाडा.
160 लोक असतात
160 लोकांची व्यवस्था इथे.
हम्म.
नमस्कार, नमस्कार. राम राम राम.
हो. इथं पूर्ण काही ढोरं त्याच्यात दुधाची तेलाची आहे सगळं.
अच्छा, जे जे थोडे चाली हालीत आहेत लोक याच्यात करतात सेवा पाणी थोडीशी.
पूर्ण व्यवस्था. हां, हे ढोरावर जे चालू नाही लोक करतात ना, म्हणजे चालता बिलता येते.
जे थोडं हां चालते फिरते आहेत त्यांची. झाला, तुम्ही म्हटला ना देव माणूस, खरंच देव माणूसच आहे आता.
नाही, स्वतःच पूर्ण गेलं ना, स्वतःच पूर्ण गेलं म्हणजे 10 लाख रुपये एकरात जमीन होती, 20 एकर वावर विकलं ना त्याने.
आता पर्याय नाही. हा. हा हो. हम्म, हम्म.
स्वतःचा पोराचा विचार नाही केला, तीन पोरं आहे ना स्वतःचे.
बरोबर.
मजा गोष्ट आहे काय पूर्ण.
हम्म,
संडास बाथरूम सारी गोष्ट व्यवस्था केली त्यांनी.
हम्म.
माझ्या वरच्या पेढ्या काय आवडतो आहे खाली? तर काय काय आहे ते पहा.
किती वर्ष झाले?
तर 34 वर्ष.
34 वर्ष झाले.
34.
34 वर्षापासून सुरू आहे.
त्यापेक्षा मोठा आहे का वृद्धाश्रम?
हम्म.
त्यापेक्षा मोठा आहे वृद्धाश्रम.
हो.
हो.
तेच तर म्हणतो आपण, तेच तर म्हणतो बा, मला समजे नाही म्हणतो तेव्हापासून सुरुवात होती.
हा. हा, तू जलताय किती आहे?
मग 98.
98. त्यापेक्षा लय मोठा आहे. 91. ते 7 वर्ष मोठा आहे वृद्धाश्रम.
काय बाबा आहे बाबा.
पहिल्यापासून सेवा.
म्हणजे खूपच भारी काम आहे.
स्वतः तिन्ही पोरीच काम करते, उठणं बसणं हे संडास नेणं.
हम्म.
दुसरं काम करू. चला जायचं, चला.
हो हो.
तिकडून गोळ्या घेऊन गेले, देऊन टाकतो.
वा वा. बाबाजी, तुम्ही देता गोळ्या? छान.
हां, पूर्ण लिहून देते याच्यात.
सुपर सुपर Super super. चला, खूपच गजब काम. होते. सुरुवातीच्या आश्रमाची ही इमारत आता ही रिकामी आहे ना?
हां, रिकामी रिकामी.
सरांच्या सासऱ्याचं आहे.
सासऱ्याचं नाही, इवा आहे.